बाजारात पुरुषांपेक्षा महिलांसाठी कपडे, मेकअप आणि इतर रोजच्या वापरातील गोष्टींच्या जरा जास्तच व्हरायटी उपलब्ध आहे. महिलांचे कपडे असो किंवा रोजच्या वापरातील इतर सामान, पुरुषांच्या सामानापेक्षा त्याची किंमत जास्त असते. त्यामुळे महिला खरेदी करायला गेल्या की त्यांचं बिल भरपूर होतं. महिला नेहमी जास्त खर्च करतात यातील मजेचा भाग सोडला तर खर्चामागं आणखी एक कारण आहे. महिला आणि पुरुषांचे काही प्रोडक्ट सारखे असले तरी महिलांना त्या प्रोडक्टची किंमत जास्त मोजावी लागते. अनेकदा सारख्याच वस्तूंसाठी महिला जास्त पैसे देतात. फक्त वस्तूच नाही तर साधं केस कापायला सुद्धा महिलांना पुरुषांपेक्षा जास्त पैसे मोजावे लागतात. इतकंच नाही तर लहान मुलींच्या खेळण्याच्या वस्तूंची किंमत मुलांच्या खेळण्याच्या वस्तूंपेक्षा जास्त असते. पण असं का? तर तुम्ही कधी पिंक टॅक्स हा प्रकार ऐकलाय का? ऐकला नसेल तर तो काय असतो सांगते. समाजात राहणारा प्रत्येक व्यक्ती टॅक्स भरतो, मात्र त्या व्यतिरिक्त एक असा टॅक्स आहे जो फक्त महिला वर्ग अप्रत्यक्षपणे भरत असतात. त्या टॅक्सला पिंक टॅक्स म्हणतात. या टॅक्सचा पूर्ण खेळ गुलाबी रंगावर चालतो, म्हणून याला पिंक टॅक्स म्हणतात. महिलांनी गुलाबी रंगाची वस्तू खरेदी केली तर त्यावर हा टॅक्स लागतो. जेव्हा जेव्हा महिला गुलाबी रंगाची वस्तू खरेदी करतात तेव्हा अप्रत्यक्षपणे त्या हा टॅक्स भरत असतात.